मुंबई नगरी ही सर्वांना हवीशी वाटते. देशाचे पंतप्रधान ते देशाचे गृहमंत्री देखील मुंबई मिळवण्यासाठी किती पक्ष फोडले, किती नेते फोडले. या मुंबई नगरीमध्ये आहे तरी काय? देशाची आर्थिक राजधानी म्हणून मुंबईकडे पाहिलं जातं. याच मुंबईमध्ये सध्या बोगस आयुर्वेदिक धंद्यांचा सुळसुळाट सुरू झाला. हा व्यवसाय किती मोठ्या प्रमाणात फोफावला. काही काळ आयुर्वेदिक औषधं ही पारंपरिक पद्धतीने वैद्य समाज देत होता. हा समाज मुंबई नगरीमध्ये नव्हे तर संपूर्ण राज्यभरामध्ये भटकंती करून आयुर्वेदिक औषधं देऊन माणसं बरी होत होती. मात्र या व्यवसायाकडे आता बाहेरील काही लोक देखील वळू लागलेत. दवाखाने, हॉस्पिटल, रेल्वे स्थानक या ठिकाणी भटकंती करून रुग्णांना सापडणारी मोठी एजंटांची टोळी सक्रिय असते. या टोळीला ग्रहण लागलं. बुधवारी दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी घाटकोपर येथे भर दुकानामध्ये मुस्लिम समाजाच्या लोकांना येथील उदय सिनेमाजवळ घाटकोपर वेस्ट येथे सचिन ठाकरे, सुनील वरगंटी, अनिल चिचा वरगंटी, सागर वरगंटी, रामा शिरकुल, चौरी शिरकुल यांचं दुकान थाटलं असून या दुकानांमधून लोकांना मोठ्या प्रमाणात लूटमार केली जाते. अनेक वेळा गुन्हे दाखल झाले. तर दुसरीकडे मात्र घाटकोपर वेस्ट येथे भारत कॉफी उदय या ठिकाणी आरिफ शेख, पप्पू शेख, वसीम अमजद खान, आसिफ सय्यद यांचे रा सरळा आयुर्वेदिक भंडार, सदयोग आयुर्वेदिक भंडार हे दुकान चालवित जातं. या दुकानांमधून कोट्यावधी रुपयांची माझ्या कम कमवतात. अनेकांची फसवणूक केली जाते. तर दुसरीकडे मात्र या मुंबई नगरीमध्ये हा सर्व सुरू असलेला प्रकार अनेकांना जीवे मारण्याचा देखील प्रयत्न झाला. काही राजकीय नेत्यांचा आशीर्वाद घेऊन मुंबई नगरीमध्ये व बाहेर जिल्ह्यात देखील शिर्डी या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात हा व्यवसाय सुरू आहे. यांच्यावर गृह खाते कारवाई केव्हा करणार? आतापर्यंत अनेक गुन्हे दाखल झाले, अनेकांना अटक झाली आहे. अनेक राज्यात देखील याचे मोठ्या प्रमाणात दुकानं सुरू असून त्यांच्यावर कारवाई करण्यास पोलीस यंत्रणा अकार्यक्षम का आहे? तर दुसरीकडे मात्र फूड अँड ड्रग्ज यांनी देखील अनेक वेळा कारवाई केली. अनेक गुन्हे यांच्यावर दाखल आहेत. त्यांच्यावर तडीपारची कारवाई का होऊ नये? या ठिकाणी अनेकांना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला आणि कांकडे, तलवार, चाकू, रामपुरी असे साहित्य असून कोणी काही करण्यास गेलं तर ते तीनशे दोन करण्यास देखील मागे पुढे पाहत नाहीत. अंशावर आता पोलीस यंत्रणा कारवाई करणार का? बोगस आयुर्वेदिक औषधांचा व्यवसाय सध्या मोठ्या प्रमाणात फोफावला असून काही राजकीय नेत्यांची दुकानं देखील मुंबई नगरीमध्ये थाटली आहेत. या मुंबई नगरीमध्ये काही नगर जिल्ह्यातील नेते देखील आता सध्या या व्यवसायात उतरले असून दुसरीकडे मात्र पारंपरिक व्यवसाय हा वैद्य समाजाचा असल्यामुळे हा समाज देखील आक्रमक झाला.
मात्र किती जणांचा बळी गेल्यानंतर या राज्याच्या गृह विभागाला व पोलीस महासंचालकांना जाग येणार असा सवाल देखील व्यक्त होऊ लागला. गेल्या तीन ते चार दिवसांपासून दोन टोळ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात युद्ध सुरू असून अनेकांकडे गावठी पिस्तूल, तलवार अशी साहित्य देखील परराज्यातून त्यांनी त्यांच्याजवळ घेतली आहेत. आता तरी मुंबई नगरीमधील पोलीस यंत्रणा यांच्यावर कारवाई करणार का असा सवाल देखील व्यक्त होऊ लागला. तर दुसरीकडे मात्र या ठिकाणी अनेक एजंटांचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट झाला. बोगस आयुर्वेदिक डॉक्टर तोतया बनले आहेत. यांचा देखील पोलीस यंत्रणेने तातडीने पंचनामा करावा अशी मागणी देखील व्यक्त होऊ लागली आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.